japanमध्ये मासे अत्यंत आवडीने खाल्ले जातात. एकदा एक आई मुलीला मासे कापायला सांगते आणि म्हणते की त्याचं डोकं आणि शेपूट कापून बाजूला ठेव. त्यावर ती मुलगी म्हणते की असं का, डोकं आणि शेपूट तशीच ठेवली तर नाही चालणार का? त्यावर आई म्हणते की माझ्या आईने मला हे असं करायला सांगितलं आहे म्हणून मी केलं आणि आता तू पण लक्षात ठेव. हे उत्तर मुलीला काही पटत नाही. ती मग आजीकडे जाते आणि आजीला विचारते की आपण माशाचं डोकं आणि शेपूट का कापतो, तसाच शिजवला तर नाही चालणार का? आणि असंही नाही की आपण ते फेकून देतो, ते सुद्धा शिजवतो, मग असं का करायचं? त्यावर आजी म्हणते की मला माझ्या आईने तसं करायला सांगितलं म्हणून. ती मुलगी मग तिच्या पणजी आजीकडे जाते आणि पुन्हा तोच प्रश्न विचारते. त्यावर पणजी आजी म्हणते, अगं तसं विशेष काही कारण नाही, आमच्या लहानपणी मोठं भांडं नव्हतं, मासा पूर्णपणे त्यात शिजवता यायचा नाही, त्यामुळे मी त्याचं डोकं आणि शेपूट कापायचे, म्हणजे कमीत कमी मधला भाग तरी पूर्ण शिजवता यायचा. आता कुठे मुलीचं समाधान झालं. कसं असतं ना मंडळी, आपण अनेक प्रथा रूढी या आपल्या पूर्वजांनी सांगितल्या म्हणून पाळत असतो. त्यावर प्रश्न विचारला तर आपल्यालाही असंच काहीसं उत्तर मिळतं. आपण असं का करायचं हा प्रश्न विचारतच नाही, किंवा आपल्याला तसं विचारलं तर ओरडा बसतो. पण जे मनाला पटत नाही त्याचं मूळ कारण शोधण्याची जिज्ञासा जरूर ठेवावी, नाहीतर पूर्वज तसं करायचे म्हणून आपणही करण्यात काहीच अर्थ नाही. काय बरोबर आहे ना?